नमस्कार मित्रांनो, आजपर्यंत आपण जो कंटेंट बनवला आपल्या यूट्यूब चॅनलला तो सगळा हिंदीमध्ये आहे. इथून पुढं आपला कंटेंट मराठी आणि हिंदी दोन्हीमध्ये असणार आहे. तर हा एक नवीन एक कन्सेप्ट घेऊन आलो आहे मी. त्याच्यामध्ये आपल्याला आपले ब्रेक इव्हन पॉईंट्स कळले पाहिजे. म्हणजे थोडक्यात आपण ऑप्शन बाईंग जे करायचं ते नक्की कुठे करायचं, कुठल्या लेवलच्या वर करायचं, ह्याच्यावर हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ दुसरा काही दिवसांनी वगैरे नंतर 2-3 दिवसांनी आपल्याला हिंदीमध्ये पण मिळेल आपल्या सेम चॅनलवर. हा व्हिडिओ आजचा आहे आपला मराठीमध्ये. तर आपला टॉपिक काय आहे की आपण जरा स्क्रीनवर जाऊया की आपण हा रेजिस्टन्स सपोर्ट आपण मार्क करून घेतला हिस्टॉरिकल डेटावरनं, मागच्या चार्टवर बघून आपण केलं. पण प्रॉब्लेम काय होतो की आपल्याला असं वाटतं की आता बाय करू तरी कुठं, सपोर्ट रेजिस्टन्स वगैरे आहे कुठं किंवा कुठल्या लेवलच्या वर, किंवा यूट्यूब लाईव्हमध्ये वगैरे आपण बघितलं असेल सगळे जे यूट्यूबर्स जे मार्क करतात लेवल्स, त्याचा बेस काय आहे. तर एक तर पहिलं तर कारण आहे की तुमचं हिस्टॉरिकल डेटा, म्हणजे तुमचे जे चार्ट पॅटर्न्स बनलेले आहेत, तुमचे जे जुने सपोर्ट अँड रेजिस्टन्सेस बनलेले आहेत, त्याच्यावर तर तो डेफिनेटली करणारच. ठीक आहे, जुने जे तुमचे चार्ट पॅटर्न्स आहे किंवा जो तुमचा प्राईस पॅटर्न बनलेला आहे, चार्ट पॅटर्न अदरवाईज तुम्ही प्राईस पॅटर्न पण म्हणू शकता, त्याच्यावर तुमचा जो सपोर्ट बनलेला आहे किंवा तुमचा जो रेजिस्टन्स बनलेला आहे त्याच्या बेसिसवर तर नक्कीच ते तर बनणारच. पण जर तुम्ही ब्रेक इव्हन पॉईंटबद्दल बोलताल तर ब्रेक इव्हन पॉईंट काय असतो, जिथे आपल्याला no cost no loss no profit होत असतो. आता एक लक्षात घ्या, ऑप्शन बायर जो असतो तो अल्टिमेटली आपलं जे प्रीमियम आहे ते कोणाला देत असतो, सेलरला देत असतो. तर सेलर जोपर्यंत मार्केटमध्ये उभा आहे ना तुमच्यासमोर, तोपर्यंत तुम्हाला प्रॉफिट होणार नाही. सोपं आहे, कारण तुम्ही जर कॉल सेल केलेला आहे, ओके, सी कॉल बाय केला आहे, चला तुम्ही जर पहिले कॉल बाय केला आहे, तुम्ही बायर आहात आणि तुमच्या अगेन्स्ट कोण उभा आहे, कॉल सेलर उभा आहे. यांनी भरपूर मार्जिन देऊन ठेवलेले ब्रोकरला. तुम्ही काय जिथे रुपयाचा कॉल आहे तेवढेच पैसे दिलेत, मल्टिप्लाइड बाय लॉट साईज. तर तुमच्या अगेन्स्ट हा उभा आहे, बरोबर. तर हा जोपर्यंत मार्केटमधनं जात नाही किंवा तो जोपर्यंत त्याची पोझिशन एक्झिट करत नाही, म्हणजे जोपर्यंत त्याचा स्टॉप लॉस हिट होत नाही तोपर्यंत तुम्हाला मार्केटमध्ये मोमेंटम मिळणार नाही. ठीक आहे, आपण चुकी काय करतो की हा वरती कॉल सेल केलेला आहे, एक्झाम्पल देतो तुम्हाला, 22,000ला एक आपलं मार्केट चाललं आहे आत्ता, ज्याला आपण म्हणतो स्पॉट चालला आहे, आणि 22,000 आणि हा याचा जो प्रीमियम आहे, समजा एक्झाम्पलसाठी घेतो की तुम्ही समजा 22,000ची स्ट्राईक प्राईस विकत घेतली, 22,000चा तुम्ही कॉल विकत घेतला, 50 रुपयाला घेतला, ठीक आहे, थांब आपण सोपं करू, 100 रुपयाला घेतला, तुम्ही किती रुपये दिले? 100 रुपये दिले. आता तुम्ही दिले पैसे कोणाला मिळाले? मिळाले सेलरला, बरोबर. आता तुमचा प्रॉफिट कधी होईल माहिती? 22,100च्या वरती, म्हणजे 22,000 प्लस तुम्ही जे 100 रुपये दिले आहेत, म्हणजे 22,100च्या वर तुमचा प्रॉफिट होईल ॲक्च्युली, जर तुम्ही आत्ता घेऊन ठेवलं तर. आणि कॉल सेलरला कधी लॉस सुरू होईल? 22,100 हीच त्याची कॉस्ट आहे. मार्केट 22,000वर असताना त्याने कॉल सेल केलेला आहे. जेव्हा मार्केट वर जाईल त्याच्या अगेन्स्ट जायला लागले, कारण ह्याचा व्ह्यू काय आहे? ह्याचा व्ह्यू बेरिश आहे किंवा साईडवेज आहे, बरोबर. आणि तुम्ही त्याच्या अपोजिट आहात, तुम्ही काय आहात? बुलिश आहात, ठीक आहे. तर आता एक लक्षात घ्या, तुम्ही एकमेकांच्या अगेन्स्ट उभा आहात. आता काय होणार की समजा 22,000मध्ये 100 रुपये आपण ॲड केले तर किती आले? 22,100. मार्केट जेव्हा 22,100ला येईल ना, तेव्हा ह्याला लॉस सुरू होईल. म्हणजे याला म्हणतात ब्रेक इव्हन पॉईंट. 22,100च्या वरती त्याला लॉस सुरू होतो, बरोबर. तर आता तुम्ही म्हणताल मग कधी परचेस करायचं आपण? आपण तर सेलर नाही आहोत, आपल्याला तर बाईंग करायचं आहे. तर सोपं आहे एकदम. जी काही तुमची ATMची प्राईस असेल, लक्षात घ्या, तुम्ही कुठेही मार्केट असू द्या, काय फरक नाही पडत. ऑप्शन चेनवरनं पण दाखवतो. मार्केट जिथं आत्ता ATMवर आहे त्याचा जो प्रीमियम आहे, एक्झाम्पल आहे, त्याचा 200 रुपये प्रीमियम चालला आहे आणि ही प्राईस आहे ATMची 24,000. तर 24,000 प्लस 200, आन्सर 24,200च्या वर तुम्हाला बाईंग ऑपॉर्च्युनिटी मिळते. कारण सेलर जो असतो ना, त्याला सगळ्यात जास्त प्रॉफिट ATM sale करून मिळत असतो, हे लक्षात घ्या, ठीक आहे. त्याला <clears throat> म्हणजे त्याचा सेफ ट्रेड असतो हा. त्याचा सगळ्यात ॲग्रेसिव्ह स्ट्रॅटजी असते, आयन बटरफ्लाय घ्या किंवा स्ट्रॅडल घ्या, शॉर्ट स्ट्रॅडल घ्या, याच्या सगळ्यांमध्ये तो काय करतो, तो ATMमध्ये सेल करून उभा असतो. कारण त्याला वाटतं की 24,000च्या मार्केट खाली जाईल आणि त्याला माहिती आहे की मला एवढा प्रीमियम मिळालेला आहे 200 रुपये. सो त्याला हे आयडिया आहे की 24,000च्या वर थोडंसं जरी मार्केट गेलं तरी मला फरक फार पडणार नाही आहे. त्याचा स्टॉप लॉस कुठे आहे माहिती तुम्हाला? जास्त करून 22,200च्या दरम्यान आहे या. तर जोपर्यंत मार्केट इथपर्यंत जात नाही ऑप्शन बायरला, तोपर्यंत हा एक्झिट करणारच नाही ट्रेड, आणि जोपर्यंत हा निघणार नाही तोपर्यंत तुम्हाला प्रॉफिट होणं शक्यच नाही. आता 22, आता तुम्ही म्हटलं की 200 पॉईंटपर्यंत वाट बघायची का? तसं नाही मला म्हणायचं. मला म्हणायचं मोमेंटम 24,200च्या वर येईल, मला असं सांगायचं. तुम्ही 24,000 आणि 24,200च्या मध्ये ट्रेड घेऊ नाही शकत का? घेऊ शकता ना, त्याला स्काल्पिंग म्हणतो ना आपण. पण जर तुम्हाला मोमेंटम ट्रेड पाहिजे असेल मोठा, एक थोडं मोठी रॅली म्हणू शकतो आपण. आता 200 रुपयामुळे हे अंतर फार जास्त वाटतं आपल्याला, पण तुम्ही असा एक विचार करा ना की हे समजा 40 रुपये आहे, आता 24,040 रुपये, 24,040 रुपयाच्या वरती तुम्हाला बाय करायचं आहे. म्हणजे मार्केट जिथं आत्ता आहे की तुम्ही ती लेवल ब्रेक केली, अरे त्यांनी 24,000 ब्रेक केलं, मी बाय करतो, नाही, थोडं थांबा अजून. काय करा, 24,000 ब्रेक केलं ना, हा जो प्रीमियम होता याची व्हॅल्यू वाढायला लागेल, तर 24,000 40च्या वर जेव्हा स्पॉट आपला जेव्हा आपला मार्केट जायला लागेल त्याच्यावर तुम्हाला चांगलं बाईंग मिळेल. भलेही तुम्हाला प्रीमियम थोडेसे महाग मिळतील, पण तुमचा ट्रेड जो आहे तो सेफमध्ये जाईल. ठीक आहे, कारण तो त्याला निघण्यासाठी ही लेवल येणं गरजेचं आहे, ज्याला आपण म्हणतो ब्रेक इव्हन पॉईंट. तर हा पॉईंट आला नाही तर तो का निघेल बाहेर? तो तुम्हाला फक्त काय करेल, आपण फेक ब्रेकआउटमध्ये यामुळेच फसतो ना, असं वर जातो मार्केट आणि पटकन खाली येतं. मग आपण म्हणतो अरे ब्रेकआउट तर झालेला, ब्रेकआउट झाला होता पण ब्रेक इव्हन नव्हता आला. So break even point, BEP म्हणतात त्याला, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. पुट साईडला पण तसं असतं, पण हे बघा आपण मी काय केलं कॉल साईडला मी काय केलं, 24,000 प्लस 40 रुपये केले. ठीक आहे, पुट साईडला आपल्याला उलटं करावं लागेल, कारण मार्केट खाली पडण्यावर आपण पैसे लावतो ना त्याच्यामध्ये. 24,000 मायनस 40. हा व्हिडिओ कदाचित अवघड जाईल आपल्याला जर तुम्ही नवीन असाल तर, पण तुम्हाला BEPबद्दल कोणी डिस्कसच करत नाही म्हणून हा व्हिडिओ अवघड जाऊ शकतो. मी जास्त मोठा व्हिडिओ बनवणार नाही, मी 10 मिनिटाचा मॅक्झिमम व्हिडिओ बनवला, कारण ना मी ह्याच्यात हिंदीमधलं पण टाकेल. पण एक लक्षात घ्या, मी तुम्हाला काही नाही, मी फक्त तुम्हाला ब्रेक इव्हन पॉईंट समजायचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करतोय की तुमची लेवल काय. लोकं फक्त म्हणतात की अरे हिरवी कॅन्डल आली तर कॉल घेऊन टाका, रेड कॅन्डल आली तर हे करून टाका, पुट घेऊन टाका. एवढं सोपं नसतं. ठीक आहे, तुमची लेवल आल्याशिवाय तुम्हाला ट्रेडच मिळत नाही. ऑप्शन बायरचा हाच प्रॉब्लेम आहे, थांबावं लागतं ट्रेडसाठी. सेलरला नाही, सेलर म्हणतो खेळत बसा. तो तुम्हाला म्हणेल ना सेलर 24,000 मार्केट आहे, 40 पॉईंट माझ्याकडे सेफ आहे, करा एन्जॉय, फिरत बसा इकडून तिकडं, बरोबर. 24,000 40च्या वर गेलं तर त्याला लॉस चालू होणार आहे, तर तो मार्केटच्या बाहेर जाईल, तेव्हा तुम्हाला मोमेंटम मिळेल आणि तेव्हा तुमचे प्रीमियम ब्लास्ट होतील. त्यामुळं काय करायचं, एखादी लेवलला आलं की लगेच बाय नाही करायचं, त्याच्यामध्ये त्याचा प्रीमियम ॲड करायचा कॉल बाय करताना, ठीक आहे, आणि त्याच्यावरती बाय करायचं. आणि जो आपण पुट घेतो ना, पुटमध्ये आपण मार्केट खाली जाणार असतं ना, तो 24,000मधनं 40 रुपये गेले, किती राहिले, 23,960 रुपये, 960 पॉईंट्स. म्हणजे या पॉईंट्सच्या या लेवलच्या जेव्हा खाली मार्केट जायला लागेल तेव्हा तुम्हाला पुटमध्ये बाय करायचं आहे. इमिजिएटली तुम्ही जर लगेचच्या लगेच 24,000वर बाय करत बसले तर काय गडबड होणार की तो खाली जाईल, हॅमर घेईल आणि वर जाईल, फसले त्याला म्हणतात. आणि क्लोजिंग, हा हे या ज्या लेवल सांगतोय मी, या सगळ्या ब्रेक इव्हनच्या क्लोजिंग म्हणतोय, 5 मिनिटांमध्ये इथं क्लोज झाला पाहिजे मार्केट. वाटलं तर रिटेस्टला पण वाट बघा. तुम्हाला एक ऑप्शन चेन पटकन दाखवतो मी, मला फार मोठा व्हिडिओ हा जास्त लेंथचा बनवायचा नाही, कारण हा ऑलरेडी कन्फ्युजिंग टॉपिक आहे. तुमचे क्वेश्चन आले पाहिजे मला याच्यावर, कारण हा तसाच आहे. ब्रेक इव्हन कॉलमध्ये ॲड करत असतो प्रीमियम आणि पुटमध्ये मायनस करत असतो, एवढंच लक्षात ठेवा. ठीक आहे, हे बघा मी इनफॅक्ट जे आपल्या ग्रुपवर जे टाकतो, डेली लीडच्या ग्रुपवर <clears throat> जे लेवल देतो त्या पण मी काही नाही करत. त्या तुम्ही जर बघितलं ना तर आता मार्केट किती आहे, किती अजून आता मार्केट उघडलं नाही, सकाळी 7 वाजलेत, 49,780 म्हणजे 49,780, म्हणजे साधारणपणे 800च्या दरम्यान ना. तर या लेवलला मी बाय नाही करणार. काय करणार मी, ही लेवल प्लस याचा मार्केट हे किती 200, आता बँक निफ्टी ना, आता हा बँक निफ्टी तर परवाच आहे, सॉरी उद्याच आहे. मी तुम्हाला फिन निफ्टी दाखवतो पटकन, एका मिनिटात फिन निफ्टी दाखवतो.
ते बटरफ्लाय स्ट्रॅटजीमध्ये ना मी तुम्हाला अजून थोडंसं याच्यात क्लिअर करेल. हे बघा, हे कालच्या लेवलपर्यंत आला होता फिन निफ्टी. हे बघा काय मार्केट आत्ता आहे 22,154, म्हणजे 22,150ला मार्केट आहे. कितीचा इन्कम आहे, कितीचा प्रीमियम झाला आहे 63. तर 22,150 प्लस 63 तुम्ही ॲड करणार 64 रुपये जे काय ते, त्याची टोटल जी आहे त्याच्यावर तुम्हाला ट्रेड आहे, बरोबर. आणि जर खालचा ट्रेड असेल ब्रेकडाऊनचा पुढचा, तर 22,150 मायनस 150 रुपयाचा प्रीमियम आहे. प्रीमियम जरा स्पाईक झाले होतील आज बरोबर ॲडजस्ट. 22,150 मायनस 150 म्हणजे 22,000. 22,000च्या खाली तुम्हाला ट्रेड मिळणार आहे पुढचा. आणि इथं कॉलला या म्हणजे या दोघांना ॲड केलं आणि इथून 22,150मधनं यातनं मायनस केले तर तुम्हाला ट्रेड मिळेल. आता हीच लेवल असती. आता मी जे बटरफ्लायचे लेवल देतो ना त्याच्यामध्ये काय नाही, मी सेन्सिबल जातो, बटरफ्लाय सिलेक्ट करतो, कारण नॉर्मली कोणी डायरेक्टली नेकेड सेलिंग करत नाही, कारण त्यांना फार मार्जिन लागतं आणि लॉस पण खूप मोठा होऊ शकतो, अनलिमिटेड लॉस असतो. त्यामुळे लोक काय करतात, हेच बाय करतात. तर ते मी दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये घेईल कशी लेवल काढायची. पण हे बेसिक आहे, हे तसं बेसिक आहे. हेच कुठला असेल आपल्याला माहीत नसतो, पण तुम्ही लक्षात घ्या की तुमचा जो काही कॉल असेल, परत बघा ऑप्शन चेन ओपन करू. हां, आता काय झालं ऑप्शन चेनला, एक मिनटं, बँक निफ्टी दाखवतो. या धनचं मध्ये मध्येच काय हँग होऊन जातं, कळत नाही ते. <clears throat> कॉलमध्ये लक्षात ठेवा, कॉल जेव्हा बाय करताल तेव्हा तुमचा ॲट the मनीची जी काही प्राईस असेल, जी काही तुमची लेवल असेल, आत्ता जिथं मार्केट चालले स्पॉट, त्याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागतं, कॉलचा प्रीमियम ॲड करावा लागतो आणि पुट घ्यायच्या वेळी तुम्हाला तो मायनस करावा लागतो. त्याच्या ती लेवल जेव्हा येईल तेव्हा त्याला तुम्ही काय करा, तेव्हा तुम्ही त्याला बाय किंवा सेल करा, म्हणजे शॉर्ट करा, म्हणजे पुट घ्या. 49,800 चालले मार्केट अंदाजे, त्याच्यावर हा 200-250 रुपये ॲड करायचा, त्याच्यावर तुम्ही बाय करायचे. ठीक आहे, कारण कालची पोझिशन काय आहे, तर काय करायचं आपल्याला, म्हणजे दोन्ही गोष्टी ना, 49,700 आणि 293मध्ये ॲड करायचं आणि इथून मायनस करायचं 411 रुपये, तर तुमचा ब्रेक ऑन पॉईंट येईल. आता तुमचे क्वेश्चन असतील सांगा मला, मेसेज करा, मी त्याचं उत्तर देईल वाटलंच तर. म्हणजे माझ्या नंबरवर पण जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतो त्याच्यावर पण तुम्ही मेसेज करू शकता, आपण तेव्हा डिस्कस करू. ठीक आहे, मी जेव्हा आयर्न बटरफ्लाय घेईल ना तेव्हा तुम्हाला थोडीशी और क्लिअर, म्हणजे अजून क्लिअरिटी येईल. आणि ह्याचा व्हिडिओ हिंदीवाला पण मी टाकतो थोड्या वेळाने किंवा 1-2 दिवसामध्ये. तर तुम्ही काय प्रश्न असतील मला टाका आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching this video.